माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण ए टी एम ए मल्लिक शैक्षणिक व क्रीडा संकुल अहिल्यानगर येथे चारशे तेरा रिक्त पदाची भरती होणार आहे. थेट मुलाखतीद्वारे ही भरती होणार आहे. इथे कुठलीही तुम्हाला एक्झाम देण्याची गरज नाहीये. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. ए टी एम ए मल्लिक शैक्षणिक व क्रीडा संकुल अहिल्यानगर अंतर्गत प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, डॉक्टर, परिचारिका, सहाय्यक व्यवस्थापक, वायरमन, माळी, शिंपी, प्लंबर, वेल्डर, वॉच लेडी, शिपाई, मदतनीस, क्लीनर कर्मचारी, ओले सफाई कर्मचारी, शौचालय सफाई कर्मचारी, चालक आणि इतर विविध पदे. या पदांच्या एकूण चारशे तेरा जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तसेच उमेदवारांकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरता हजर राहावे. मुलाखतीची तारीख आहे पंचवीस एप्रिल ते दहा मे दोन हजार पंचवीस आहे. पंचवीस एप्रिल ते दहा मे पर्यंत कुठल्याही तारखेला तुम्हाला जमेल तशा तारखेला तुम्ही तिथे हजर राहावे. इथे विविध प्रकारची पदे भरली जाणार आहेत. तब्बल चारशे तेरा जागा इथं भरल्या जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण नवीन जॉब अपडेट्स. पदाचे नाव प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक. बघा, शिक्षकांच्या सर्व स्तरावरच्या जागा इथं भरल्या जाणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर, परिचारिका, नर्स, सहाय्यक व्यवस्थापक, वायरमन, तुम्हाला तुम्ही माळी असाल, तुम्ही शिंपी असाल, तुम्ही प्लंबर असाल किंवा वेल्डर असाल, वॉच लेडी, शिपाई, मदतनीस, क्लीनर कर्मचारी, ओले सफाई कर्मचारी, शौचालय सफाई कर्मचारी, चालक म्हणजे ड्रायव्हर, अशी विविध पदे इथे भरली जाणार आहे. एकूण चारशे तेरा जागा आहेत. टोटल इथे किती चारशे तेरा जागा भरल्या जाणार आहे. आणि शैक्षणिक पात्रता ही पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे. ते पण आपण पुढे बघूनच घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. नोकरीचे ठिकाण, जॉब लोकेशन अहिल्यानगर आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे ही भरती असणार आहे. मुलाखतीचा पत्ता नोट करून घ्या. आत्मा मल्लिक शैक्षणिक व क्रीडा संकुल, शिर्डी, कोपरगाव रोड, मुक्काम पोस्ट कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. पिनकोड आहे four two three six zero one. मुलाखतीची तारीख पंचवीस एप्रिल ते दहा मे पर्यंत आहे. आणि अधिकृत वेबसाईट आहे आत्मा मलिक ऑनलाईन डॉट कॉम. आत्मा मलिक अहमदनगर व्हॅकन्सी. बघा, पदानुसार वेगवेगळ्या व्हॅकन्सीज आहेत. मराठी माध्यमसाठी प्राथमिक शिक्षक H S C D Ed ही शैक्षणिक पात्रता आहे आणि पाच जागा आहे मध्ये मराठी माध्यमसाठी. इंग्रजी माध्यमसाठी नऊ आहे आणि सी बी एस ई बोर्डसाठी नऊ आहे. इंग्लिश, मराठी, हिंदी, संस्कृत, समाजशास्त्र, गणित, विज्ञान, संगणकशास्त्र, चित्रकला, शा शारीरिक शिक्षण, जी के सी सी ए या हे माध्यमिक शिक्षकाच्या जागासाठी हे विषय जे शिकवणारे शिक्षक असेल त्यांचं शैक्षणिक पात्रता B A, M A, B S C, M S C, B Ed, M Ed, B C A, B C S, M C S, computer diploma, A T T, B P Ed, M P Ed झालेला असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. मराठी माध्यमसाठी एकूण सव्वीस जागा आहे, इंग्रजी माध्यमसाठी चौतीस जागा आहे, सी बी एस ई बोर्डसाठी चौदा जागा आहे. ग्रंथपालसाठी बी लिब, एम लिब हे तुमचं झालेलं पाहिजे. Qualification B Lib, N Lib पाहिजे, एम लिब. मराठी माध्यमसाठी शून्य, इंग्रजी माध्यमसाठी एक आणि सी बी एस ईसाठी पण शून्य जागा आहे. ग्रंथपालसाठी उच्च माध्यमिक शिक्षकाच्या सब्जेक्ट इंग्रजी, हिंदी, गणित, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोल, उद्यानविद्या, संगणकशास्त्र, शारीरिक शिक्षण, लॅब असिस्टंट हे विषय जर तुमचे असेल आणि तुमचं M A, M S C, M C A, P G in horticulture झालेलं असेल, तुमचं बी एड, एम एड झालेलं असेल किंवा एम पी एड झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात आणि इथे एकूण सदोतीस जागा भरल्या जाणार आहे. तसेच वैद्यकीयमध्ये डॉक्टर या पदासाठी B H M S, B M S, M B B S झालेलं असेल तरी तुम्ही.